तर आमदार त्यांचा आहे, तरी देखील मोहोळ का बंद ठेवले?
नाही, मोहोळमध्ये असणारी जी निजामी पाटील आहे, या निजामी पाटीलच्या विरोधामध्ये, पाटीलकीच्या विरोधामध्ये मोहोळची जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि शासकीय कार्यालय पळवून नेण्याच्या निषेधार्थ मग ते सब रजिस्टर ऑफिस असेल, महसूल अपर महसूल कार्यालय असेल, मोहोळचा दवाखाना असेल, मोहोळचा बाजार असेल, हे मोहोळचं वैभव हे खतम करून, मोहोळचा सत्यानाश करून अनगर कसं सुधारल ही जी निजामी पाटीलकी चाललेली आहे, त्या पाटीलकीच्या विरोधात आज मोहोळची जनता ही अजित पवार यांचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. आणि पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीसुद्धा या देशावरती झेंड्याला आपण वंदन करत असताना मोहोळ तहसील कचेरीच्या समोर दोन उपोषणं झाली. एकीकडे मोहोळचं कार्यालय वाचावं म्हणून सहा शिवसैनिक उपोषणाला बसले होते, तर दुसरीकडे एक महिला उज्ज्वला थिटे नावाची उपोषणाला बसली होती. हे जे विदारक चित्र जे आहे, हे भयानक पद्धतीचं विदारक चित्र आपल्या मोहोळमध्ये, सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य दिनी दिसलं. आणि सन्माननीय अजितदादा आज इथं राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते येत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकं जरूर आली असतील, परंतु नव्वद टक्के जनता ही आज अजित पवारांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलेली आहे. हा दादांना विरोध नाही, परंतु दादांच्या बरोबर असणारी जे निजामी पाटीलकी जी लोकं आहेत, जे दादागिरी गुंडगिरी पोसणारी लोकं आहेत, त्याच्या निषेधार्थ आज हा दादांना विरोध होतोय.
राजन पाटील आपल्या सामाजिक कामावरती टीका करताना म्हणतात की चार पाट्या रस्त्यावर टाकल्या म्हणजे आमदाराची स्वप्न पडू लागलीत काही लोकांना, तर ती काही स्वप्न साकार होणार नाही. तर काय?
नाही, त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे की चार पाट्या रस्त्यावर टाकायची वेळ ही का आली? चाळीस वर्ष सत्ता ही तुमच्या घरात होती, तुमचे बाप आमदार होते, तुम्ही स्वतः आमदार होता, नंतर तुम्ही तीन गेटकेन उमेदवार या मोहोळच्या माती मारले आणि गेल्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये ग्रामीण भागामध्ये फिरत असताना गावखेड्यातला शेतकरी झुंडीच्या झुंडी माझ्याकडे येऊन भेटून मला सांगत होता की साहेब आम्हाला रस्ता नाही. आणि ज्यावेळेला आम्ही रस्ते करण्याचं काम हाती घेतलं त्यावेळेला किमान शंभर एक रस्ते मी स्वखर्चातून बनवले आणि पन्नास एक कोटी रुपयाचा निधी शासनाकडून आणून, शासन स्तरावरून निधी आणून त्या रस्त्याची काम आज मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. मग माझा माननीय माजी आमदाराला प्रश्न आहे की तुम्ही जी टीका करता माझ्यावर की चार पाट्या टाकल्यानंतरच आमदार होतो का? अहो, एक एक रस्त्याला दोनशे दोनशे गाड्या मुरुम टाकून आम्ही रस्ते आज बनवतोय आणि हे रस्ते बनवलेले लोक आज इतकी खुश आहेत की ते तुमच्या विरोधात घोषणा द्यायला लागले आहेत, तुमच्या निषेधाच्या घोषणा द्यायला लागलेले आहेत. त्यामुळे तुमच्या पायाखालचे वाळू सरकलेले आहे, म्हणून तुम्ही आज राजू खरेवर टीका करत आहात. ॲक्च्युली राजन पाटील टीका करत नाहीत, परंतु त्यांच्या पायाखालचे वाळू सरकलेले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजू खरेने रस्ते बनवण्याचं काम गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हाती घेतलं आहे.
दुसरं असं या निमित्तानं माझं आव्हान आहे की तीन हजार कोटी निधी रुपयाचा जो निधी आणला हा एक बनाव आहे, ही एक धुळफेक आहे. ही मोहोळच्या जनतेला, पंढरपूरच्या सतरा गावाला, उत्तरच्या चोवीस गावाला अत्यंत फसवणुकीचा धंदा माजी आमदार आणि विद्यमान आमदारांनी चालू केलेला आहे की तीन हजार कोटीचा निधी आणला. मग तीन हजार कोटीचा निधी निधी आणला होता तर मोहोळचे रस्ते का झाले नाहीत? मोहोळमध्ये सुसज्ज हॉस्पिटल का झालं नाही? मोहोळमध्ये नगरपालिकेची इमारत का झाली नाही? मोहोळ तालुक्यात आणि शहरामध्ये रस्ते का झाले नाहीत? मोहोळमध्ये कुठल्याही पद्धतीचं असं औद्योगिक क्षेत्र उभारलं नाही. नेमके तीन हजार कोटी आले कुठे आणि गेले कुठं? याची उद्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी सत्तांतर राज्यात होईल, मोहोळमध्ये तर शंभर टक्के सत्तांतर होणार आहे, परंतु या तीन हजार कोटीची श्वेतपत्रिका काढली जाईल आणि ह्या श्वेतपत्रिकेतून हे तीन हजार कोटी कोणत्या भागात गेले याची सुद्धा आम्ही चौकशी लावल्याशिवाय स्वस्त बसणार
येणाऱ्या विधानसभेला अजितदादांचा
आहे. लोकसभेला आपण पाहिलं असाल अठ्ठेचाळीसपैकी एकतीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला बदल घडवायची इच्छा आहे आणि त्याचं प्रतिबिंब लोकसभेला दिसलेलं आहे. परंतु विधानसभेला याहीपेक्षा भयान अवस्था निर्माण होणार असून अजित पवारांमुळं शिवसेना भाजपाचं कधीही नुकसान झालं नाही, इतकं अपरिमित नुकसान होणार आहे. आणि आता दोन महिन्यांनी आलेल्या विधानसभेच्या निकालानंतर आपल्याला पाहायला मिळेल.
साहेब, आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं म्हणजे आता सध्या महायुतीची सत्ता आहे आणि यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत, त्यांची उमेदवारी जाहीर राजन पाटलांनीच केलेली आहे आणि अजित पवारांचा पाठिंबा त्यांना आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली भूमिका काय आता, म्हणजे कोणत्या पक्षाकडे लढायची आपल्याला का आपण?
नाही, माझी भूमिका ही राज मोहोळमध्ये असणाऱ्या निजामी पाटीलकीच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवणं ही माझी पहिली भूमिका आहे. आणि या भूमिकेच्या निगडीत जे जे निर्णय मला उद्या घ्यावे लागतील ते ते निर्णय मी घेणार आणि एकास एक उमेदवार देऊन मोहोळमध्ये निजामी पाटीलकी खतम करणं हा आमचा मुख्य अजेंडा असणार,
वेळ आली तर शरद पवारांना भेटणार का?
निश्चितपणाने भेटणार.
आणि तिथले जे आता जे बाकीचे अन्य पक्षातील नेते आहेत ते आता ह्या अपर तहसीलच्या म्हणजे संघर्ष समितीमुळे एकत्र आलेत, अशीच मोठ विधानसभेपर्यंत टिकवण्याकरता काही प्रयत्न?
मोहोळ संघर्ष समिती ही अन्यायाच्या विरोधामध्ये जे वातावरण चालू होतं त्या लोकांना न्याय देण्यासाठी ती समिती निर्माण झाली. त्या समितीचा जे काम आहे ती निजामी पाटीलकी संपवणं. आणि आमच्या सतरा गावाची भूमिका काय आहे की मोहोळमध्ये जे अराजक माजलेलं आहे हे अराजक संपवून मोहोळच्या जनतेला एक सुखाचं दिवस यावं, विकासाचं पर्व यावं म्हणून पंढरपूरच्या सतरा गावाकडून जे नव्वद पंच्याण्णव हजार मताचं जे आपलं आकडा आहे तो आकडा उद्या मतात परिवर्तन करून मोहोळच्या जनतेला चांगले दिवस येण्यासाठी आपल्याला ह्या निजाम पाटीलकी संपवण्यासाठी आम्ही एकास एक उमेदवार देऊन, आता एकास एक उमेदवार देणं ही आमची भूमिका आहे.
मी तर विधानसभेची निवडणूक निश्चितपणानं लढणार, परंतु सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे की निजामी पाटील की आपल्याला जर संपवायची असेल तर मग आपले सगळे बा राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळे जसे आपण समितीत एकत्र आलो तशाच पद्धतीनं एका उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून ही निजाम पाटीलकी संपवावी लागेल. कोणा एकामुळे ती निजामी पाटीलकी संपणार नाही. यासाठी सगळ्यांचं सहकार्याची गरज आहे आणि ज्यांचं ज्यांचं सहकार्य घ्यायचं आहे त्या प्रत्येकाकडे मी जाऊन विनंती करीन.
सुंदर.
बेस्ट.